हे उत्सवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परी जीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, कीर्तीची ढाल दे, नवी ती पंच प्राण जिवारात.
<laughs> अरे, त्या बाईनं बघ लेकराला कसं विटाला बांधल्या.
नाथा, त्या विटाला ना त्या आईनं लेकरू नाही बांधलं, स्वतःच काळीज बांधले, काळीज. माणसावर जेव्हा वाईट परिस्थिती येते की नाही, त्यावेळी त्या व्यक्तीलाच आणि त्या देवालाच माहिती असतं. त्यामुळं असं एखाद्याच्या परिस्थितीवर हसू नकोस रे मित्रा.
होय रे, खरंच माझं चुकलं. एखाद्याच्या परिस्थितीवर असं हसायला नसायला पाहिजे तुम्ही. माफ कर मला.
तुझी चूक कळाली तुला, खूप झालं मित्रा. ह्याच्या पुढे नको असं करू, चल.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला.